अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. गडहिंग्लज ते नेसरी या राज्यमार्गावरील शिपूरतर्फे नेसरी फाट्याजवळ काल रात्री टू व्हीलर फोर व्हीलर याची समोरासमोर जोरदार धडक बसून दुचाकीस्वार शालेय विद्यार्थी जागीच ठार झाला. याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की काल संध्याकाळी साडेसहा वाजण्याच्या दरम्यान चंदगड मार्गावरील शिपूर फाट्याजवळ प्रेम संतोष यमेटकर वय सोळा वर्ष राहणार हडलगे तालुका गडहिंग्लज व रोहित अर्जुन गंडाळे राहणार मानगावाडी तालुका चंदगड हे मित्र आदित्य लोहार याची Bajaj Pulsar motorcycle M A zero चार ई जी ऐंशी चाळीस वरून गडहिंग्लज ते नेसरी असा प्रवास करीत असताना शिपूर नेसरी फाट्याजवळ आले असता समोरून येणारी काळ्या रंगाची बोलेरो याच्यावरील चालक अनंत मटकर शिपूरतर्फे नेसरी याने आपल्या ताब्यातील बोलेरो भरधाव वेगाने निष्काळजीपणे रस्त्याकडे दुर्लक्ष करून चालवत मोटरसायकलला समोर जोराची धडक दिली. याची फिर्याद चिगऱ्यांचा वाचा प्रेम संतोष यमेटकर वय सोळा वर्ष राहणार हडलगे तालुका गडहिंग्लज याच्या मृत्यूस कारणीभूत झाल्याने व रोहित अर्जुन गंडाळे मानगावाडी चंदगड यास गंभीर जखमी केलं व वैद्यकीय मदत न पुरवता पळून गेल्याची फिर्याद शंकर धोंडीबा चिगरे यांनी नेसरी पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा नोंद केला. पुढील तपास हेड कॉन्स्टेबल अवघडे हे करत आहेत. विशेष म्हणजे पंधरा दिवसापूर्वी याच ठिकाणी कॉलेज युवती मोटरसायकलवरून जात असताना ट्रक जोरदार धडक दिल्यानेही युवती जागीच ठार झाली होती. या घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. धन्यवाद. मी Shubhangi Patil D B C live न्यूजकरिता पाहत रहा D B C live news.